नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मी कोकणी कुणाल या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण जात आहोत साखरप्याला बाजार घ्यायला. तर आता आपण जाऊया. तर आधी आता गाडी चालवतोय, दीदी पाठी बसलेली आहे आणि मी पण इथे आहे. तर आता आपण जाऊया. आता आपण इथे चक्कीच्या इथे पोचलेलो आहोत आणि आता आपण मेढ्यात जायला पोचलेलो आहोत. नंतर मग 100 मीटर फक्त जायचं, मग आपला साखरपा बाजार येईल. तर आपल्यासमोर एक फोर व्हीलर गाडी आहे. वातावरण वगैरे एकदम चांगलं आहे, पाऊस नाही आहे आणि ऊन पण पडलेलं आहे. तर आपण जाऊया आता साखरप्यात. तर आता आपला पूल आलेला आहे नदीचा. तर नदीला पाणी जास्त वेगाने आहे, तुम्ही बघू शकता इथे खूप वेगाने पाणी आहे. लोट तर पावसा काल खूप जोरात पाऊस पडला म्हणून लोट काल नदीला खूप आलेला. आणि आता आपण इथे मेढ्यात पोचलो आणि इथे आपला हायवे लागलेला आहे साखरप्यात जाण्यासाठी. दाभोल्यातून साखरप्यात जाताना हा पेट्रोल पंप लागतो, हा एकच पेट्रोल पंप लागतो तिथून जाताना. तर तुम्ही बघू शकता इथे नारळाची झाडं बिडं कशी मस्त आहे. पूर्ण निसर्ग म्हणजे ना हेच झालंय पूर्ण एक नंबर. गावी आल्यावर असं निसर्गरम्यच वाटतं पूर्ण, एक नंबर आता इथे झालेलं आहे. आणि आपण आता जाऊया. आता साखरप्याला आपण पोचू. आता आपण किट्ट्यावर आलेलो आहोत आणि तिथे आता ब्रिजचं काम चालू आहे, कारण खूप ट्रॉफिक होतं ना, म्हणून डायरेक्ट आता ब्रिज बांधणार आहेत. हे बघा, आता आपण किट्ट्यावरनं आता आतमध्ये गेलो की साखरपा.
हे इथं उतरू ना तुला.
तर मित्रांनो, आता आपण साखरप्यात पोचलो आहोत. आता हे साखरपा आलेलं आहे इथे. हे तर रिक्षा स्टँड आहे इथे साखरप्याचं मोठं. तर आज बाजार पण मंडळी खाली आहे म्हणून जरा मस्तच वाटतंय, नाहीतर एकदम गचडी असायची इथे, पाय ठेवायला पण जागा नसायची. तर आता आपण जाऊया.
आतून चल. कुठे जायचं भाजी घ्यायला? इथे चल चल, मी येतो पाठवून.
तर मित्रांनो, आता आपण भाजी घेणार आहोत. तर इथे टमाटर बघतोय. तर टमाटर तसे टवटवीत आहेत, एकदम चांगले. आजच सगळे ताजे ताजे बाजार भरलेला आहे. मित्रांनो, आपण आज खूप दिवसानंतर आलेलो आहोत बाजाराला, कारण आहे ना आपण एकदाच नेतो काय न्यायचं असलं ते. भाज्या बिज्या एकदाच आम्ही नेतो सगळे, मग काय 2 महिने वगैरे तोंड नको बघायला त्या भाजीचं परत. आणि वांग बटाट्याची भाजी म्हणजे असं चव असते ना, काय तुम्ही विचारू नका.
कोथिंबीर कोथिंबीर चल घ्यायला.
तर मित्रांनो, आता आपण कोथिंबीर घेऊया. कोथिंबीर म्हणजे मेन हेच आहे ते, त्याला घेतल्याशिवाय कधी घरी परतायचं नसतं. तर आता आपण आठवडा बाजारला आलेलो आहोत आणि आता आपण अर्ध्याच साखरपेत होतो आणि आता आपण चालत चालत पुढे गेलेलो आहोत. आणि आता साखरप आलेला आहे, मेन साखरप. तर इथे चायनीजचे वगैरे दुकानं आहेत. तर आता आपण लसूण घेऊया.
हा दे ना, 1 किलो. 1 किलो. 100 रुपये किलो का?
तर मित्रांनो, इथे अद्रक आणि लिंबू मिरचींचे वाटे लावलेले आहेत आणि 10-10 रुपयाला आणि 20-20 रुपयाला आपले वाटे स्वस्त भेटतात. तर आपल्याला वाटेच परवडतात, तर आपण आता वाटेच घेऊया, कारण ते आहेत ना ते असे आपल्याला परवडत नाहीत. 20 रुपये 2 लिंबू, आपण वाटेच घेणार.
काय?
आपल्याला वरती पण यायला लागणार आहे.
कुठे?
पानं आणायची नाही.
माझ्या कुठे गेला?
आधी एकदम वरती गेला.
म्हणजे मोबाईलला काय दिसत नाही.
कोणाच्या म्हणजे?
काळोख आहे ना.
हा.
लायटर घ्यायचं ना.
हा.
आधी वरचं पाहणार आणि मला आठवण करून लाईटर घ्यायचं.
साठी पान घ्यायला. तर मांडवकरांच्या दुकानात पानांच्या आपण आलेलो आहोत पान घ्यायला. तर आपण पान, सुपारी आणि एक चुन्याची डब्बी घेऊया.